सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ सिने अभिनेत्री रवीना टंडन आज वणीत. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, रिपाई महायुतीचे चंद्रपूर, वणी आर्णी लोकसभा क्षेत्राचे अधिकृत उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ सुप्रसिद्ध अभिनेत्री रवीना टंडन यांचा वणीत भव्य रोड शो सोमवार दिनांक 15 एप्रिल रोजी ठीक 4 वाजता टिळक चौकातून शहराच्या प्रमुख मार्गावरून निघणार आहे. तरी या आयोजित कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. Wani news express bureau report.
Wani विधानसभा क्षेत्रातील सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना माझा वंदे मातरम. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई आठवले गट व मनसे महायुतीचे अधिकृत उमेदवार, चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्राचे आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या निवडणूक प्रचारार्थ उद्याला आपल्या वणी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन रवीना टंडन प्रसिद्ध अभिनेत्री या ठिकाणी रोड शो चालू करणार आहे आणि या रोड शोचा मार्ग राहणार आहेत छत्रपती शिवाजी महाराज चौक, खाती चौक, गांधी चौक, गाडगेबाबा चौक ते काठेड ऑइल मिल, सर्वोदय चौक, आंबेडकर चौक ते टिळक चौक या मार्गाने रोड शो राहणार आहे. आणि सुधीरभाऊ सांस्कृतिक मंत्री असताना या संपूर्ण कलाकारांना त्यांच्या मंत्रालयाच्या माध्यमातून अनेक चांगले कामं त्यांनी त्या मंत्रालयाकरता केले आणि म्हणून हे सर्व सिने अभिनेत्री असो, सिने कलाकार असो, विविध कलावंत असो, त्यांच्या या रोड शोसाठी उत्स्फूर्तपणे येत आहे आणि त्यांना प्रतिसाद देण्यासाठी वणी विधानसभा क्षेत्रातील व वणीतील सर्व जनतेने, मतदार बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने या भव्य रोड शोमध्ये सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.